नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, वयाची वीस पंचवीस वर्ष जिथे काढून बाकीचे आयुष्य सासरी राहतात, पण बायकांचा सारा जीव जिथे गुंतलेला असतो ते म्हणजे माहेर. लेकीच्या घरी भरभरून असूनही थोडं तरी तिच्यासाठी बाजूला ठेवून आठवणीने तिला देतं ते म्हणजे माहेर. सासरी जाताना पुन्हा पुढच्या भेटीला येईपर्यंत एनर्जी, चैतन्य भरून देतं ते म्हणजे माहेर. पण माहेरावरून येताना महिलांनी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही सासरी आपल्याला न्यायच्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे या चुका तुम्ही चुकूनही करू नका.
तर मग कुठल्या आहेत त्या वस्तू ज्या आपल्याला चुकूनही आपल्या सासरी न्यायच्या नाही आहेत किंवा मुलीने आईने मुलीला तिच्या रुखवतामध्ये, लग्नामध्ये रुखवतामध्ये सुद्धा त्या वस्तू आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत, याविषयीची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, असे म्हणतात की मुलगी मुलगी झाली की आपल्या घरी लक्ष्मी आली. मुलीला आपण देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतो. मुलगी म्हणजे दुर्गा, दुर्गादेवी, महालक्ष्मी, सरस्वतीचे रूप पाहायला आपल्याला मुलीमध्ये मिळते. मुलगी प्रत्येक आईवडिलांची खूप लाडकी असते. तिला राजकुमारीसारखे ते वाढवले, प्रत्येक आईवडील तिला वाढवतात. पण मनात नेहमी कुठेतरी अशी एक भावना असते की ते परक्याचं धन आहे, काही दिवसांनी ती दुसऱ्याच्या घरी जाणार. म्हणून मुलगी वयात आली की आई-वडील आपल्या लाडक्या परीचा विवाह करून देतात आणि आपल्या मुलीचे लग्न थाटामाटात व्हावे असं प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं. म्हणून आईवडील आपल्या मुलीला काय हवं आहे याची नेहमी दखल घेतात व मुलीला मुलीची काय इच्छा आहे ती सुद्धा ते पूर्ण करतात. सर लग्नामध्ये सर्व पाहुणे मंडळी लग्नाची घाई गडबड पाहता पाहता आईवडिलांची अगदी धा दमछाक होते. पण आपल्या मुलीचे लग्न म्हणजे एक जबाबदारीतून मुक्त होणे असं नसतं, तर आपल्या मुलीबद्दल प्रेम व्यक्त करण्या करण्याचा तो सोहळा असतो. आजकालचा विवाह पद्धती बघा पूर्वीपेक्षा खूप बदललेली आहे. आजकाल बँड बाजा, सजावट, मोठमोठ्या वस्तू दिल्या जातात लग्नामध्ये. परंतु लग्न पद्धती जरी बदलली असली तरी त्यामागचे प्रेम मात्र तेच आहे. आजकालच्या लग्नात पूर्वीप्रमाणे रूढी पाळल्या गेल्या नसल्या तरी आवड, हौस मात्र पूर्णपणे भागवली जाते. त्यातीलच एक म्हणजे मुलीला सुंदर सुंदर वस्तू देणं. नवीन लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला भेटवस्तू दिल्या जातात. पण त्याचसोबत जेव्हा जेव्हा मुलगी माहेरपणासाठी सासरी येते त्यावेळेस पण आईवडील तिच्या प्रेमापोटी काहीतरी वस्तू तिच्यासोबत देतच असतात. मुलीच्या घरी कितीही चांगलं असू देत तरीही आईवडील ती माहेरी आली की देत तिला त्या वस्तू देतातच. पण बघा, काही अशा गोष्टी वस्तू आहेत की ज्या लग्नात तिच्यासोबत व जेव्हा ती आपल्या माहेरी येते तेव्हा तिला माहेरी येईल तेव्हा तिच्यासोबत चुकूनही या वस्तू मुलीसोबत तुम्ही देऊ नका.
कारण बघा, त्यामुळे तिच्या तिच्या घरी दारिद्रता, गरिबी येऊ शकते, भा तिच्या घरी भांडण कलह वाढू शकतात. तर कोणत्याही आता कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या आपल्याला चुकूनही आपल्या मुलीच्या सासरी द्यायच्या नाही आहेत? तर बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू म्हणजे बघा, मुलीच्या लग्नात गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो आपण देतच असतो. पण बघा, आपण गणपती बाप्पाला बघा विघ्नहर्ता म्हणतो आणि जे जिथे गणपती बाप्पा असतात तिथे कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही. म्हणून आई वडील मुलीच्या लग्नामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो अवश्य देतात. पण बघा, असं करू नका. बघा, शास्त्रानुसार शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की मुलगी ही देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पा हे धनाच्या आगमनाचे संकेत असतात. अशात जर घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला आपण गणपती बाप्पाची मूर्ती भेटवस्तू म्हणून दिली तर आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात धनहानी होऊ शकते. म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून देऊ नका. जर तुम्ही या अगोदर जर दिलेली असेल आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये याचे आर्थिक म, तुम्ही समस्यांना जर सामोरे जात असाल तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, आपल्या मुलीला सांगा की नव्याने एखादी नवी मूर्ती किंवा फोटो आम्हाला परत भेट.
त्यानंतर बघा, प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्या मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसार रुखवत म्हणून काही वस्तूही आपण देत असतो. बघा, मुलगी माहेरी आली की प्रत्येक आई तिला काहीतरी देतेच आणि त्यातीलच एक म्हणजे लोणचे. तर हे लोणचे कधीही माहेरातून नेऊ नका, त्याचा तिच्या आयुष्यावर वाईट परिणाम होऊ शकतो, तिचे नातेसंबंध तिच्या घरी बिघडू लागतात. म्हणून ब आपल्याला लोणचे चुकूनही द्यायचे नाही. बघा, जेव्हा लोणच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मीठ असते आणि मीठ हे तुमच्या घरातील लक्ष्मी असते, म्हणून मुलीच्या सासरी लोणचे देऊ नये असे म्हटले जाते. बघा, तिच्या घरामध्ये यामुळे तिच्या घरामध्ये भांडणे होऊ लागतात, तिचे तिच्या सासरच्या मंडळीसोबत तिचे कलह त्यांच्या घरामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यामुळे चुकूनही मुलीला लोणचं देऊ नका. आता मुलीच्या आयुष्यात नेहमी गोडवा राहावा यासाठी तिला गोड पदार्थ द्यायचे, कुठलेही गोड पदार्थ देऊ शकता, पण लोणचे चुकूनही देऊ नका. आता बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आईच्या हातचंच लोणचं आपल्याला आवडतं आवडतं तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला असं होत असेल तर आईला आपल्या सासरी घेऊन या आणि तिच्या हातचं लोणचं आपल्या सासरी बनवून घ्या, असं तुम्ही करू शकता. असं केल्याने कोणत्याही प्रकारचा नकारात्मक परिणाम यामुळे होत नसतो. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, मुलगी जेव्हा माहेरी येईल तेव्हा एक वस्तू चुकूनही द्यायची नाही, ती म्हणजे झाडू. कधीही मुलीच्या सासरी
तिला झाडू द्यायचा नाही. बघा, लक्ष्मीपूजनाला आपण झाडूची पूजा करतो, झाडूला आपण लक्ष्मी मानतो, म्हणून झाडू देऊ नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला स्वतःला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो व मुलीच्या आनंदी आन आपल्या मुलीचा आनंदही आपण हिरावून घेत असतो, असं होत असतं. म्हणून मुलीचा संसार कधीही सुखी होत नाही आणि तिचे जीवन दुःखाने भरलेले राहत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे याचे अतिशय वाईट परिणाम आपल्याला होऊ शकतात, म्हणून चुकूनही मुलीला झाडू देऊ नका. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे आई वडिलांनी चुकूनही द्यायची नाही. ती बघा आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची बघा म्हणून दे, कारण गणपतीची मूर्ती मुलीने आपल्या माहेरी जर दिली, गणपती बाप्पाची माहेरी दिली तर ते खूप शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात नेहमी आपलं घर हे भरलेलं राहत असतं, म्हणून आपल्या मुलीकडून तुम्ही जर दिलेली असेल तर परत घेऊ शकता. बघा, आपण आपल्या मुलीला स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या वस्तू देत असतो, त्यापैकीच एक म्हणजे सुई असते. सुई किंवा टोकदार वस्तू असतात, जसं की चाकू, कात्री, या गोष्टी चुकूनही आपल्याला आपल्या मुलीच्या सोबत द्यायच्या नाहीत. या धारदार वस्तू तिच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता निर्माण करतात आणि या वस्तू तिला तिच्या पैशाने, तिच्या स्वतःच्या पैशाने तिला विकत घेऊ देत, पण स्वतः आपण माहेरावरून आपल्याला या वस्तू चुकूनही न्यायच्या नाहीत. यामुळे तिच्या घरामध्ये असलेले जे सर्व सदस्य आहेत त्यांच्यासोबत तिचे नातेसंबंध बिघडू लागतात, म्हणून धारदार वस्तू मुलीच्या सोबत चुकूनही द्यायच्या नाहीयेत. त्यानंतर अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे बघा, पूर्वी माहेरी माहेरपणासाठी मुलगी आली की तिला तिच्या बऱ्याच गोष्टी दिल्या जायच्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला गोधडी दिली जाय आवर्जून दिली जायची. गोधडी ही जुन्या कपड्यापासून बनवली जाते आणि आपल्या घरामध्ये असलेले जुने कपडे हे मुलीच्या सासरी पाठवले तर तिच्या घरामध्ये दरिद्रता, गरिबी येते, म्हणून गोधडी मुलीला सासरी चुकूनही द्यायची देऊ नये. आता ही ही जी पद्धत आहे, ही परंपरा आहे, ती बंद झाली असली तरी पूर्वी ते आवर्जून केलं जायचं, दिली जायची गोधडी. आता ही प्रथा चुकीची होती, कारण घरातील जुने कपडे हे नकारात्मकता पसरवत असतात आणि हीच नकारात्मकता आपण आपल्या मुलीच्या सोबत देत आहोत तर हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे तिला दारिद्र्य येऊ शकतं, तिच्या घरामध्ये वाईट गोष्टी घडू लागतात. त्यामुळे आता आता कुणीही देत नाही, पण ही पद्धत अतिशय चुकीची होती. त्यानंतर बघा, दुसरं म्हणजे मुलगी सासरी जाताना चुकूनही तिला पिठाची चाळणी देऊ नका, असं देऊ नये असे म्हटले जाते, कारण असं केल्याने तिच्या सुखी जीवनामध्ये अडचणी निर्माण होत असतात, म्हणून चाळणी पिठाची चाळणी चुकूनही द्यायची नाही. त्यानंतर बघा, आपल्या मुलीचा संसार कितीही चांगला झाले चाललेला असो किंवा कितीही वर्ष त्या मुलीचा सुखी संसार चाललेला असो तरी देखील आईवडिलाला असं वाटत असतं की आपल्या मुलीला काहीतरी द्यावं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकूनही ही वस्तू आपल्याला न्यायची नाही आहे आपल्या माहेरावरून सासरी, ती म्हणजे मीठ. मीठ अजिबात नेऊ नका, कारण त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपण मुलीला देत असतो आणि त्यामुळे तिला आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. त्यामुळे चुकूनही खडे मीठ असो किंवा मिठाचं एखादं पॅकेट असतो, हे चुकूनही आपल्याला आपल्या मुलीच्या सोबत द्यायचं नाही. तर या तर ही छोटीशी माहिती होती आणि ह्या छोट्या छोट्या वस्तू होत्या ज्या चुकूनही महिलांनी आपल्या माहेरावरून आपल्या सासरी न्यायच्या नाही आहेत. यामुळे आपल्याला वाईट परिणाम याचे भोगावे लागू शकतात, आपल्याला पश्चाताप होऊ शकतो. ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.